झाला का तुझा अभ्यास? दोन मिनिटं अभ्यास नाही केला की घेतलाच लगे मोबाईल. चुका आमच्या आहेत रे, तुम्हाला सगळ्या सुविधा करून दिल्यात ना आम्ही. तुम्ही आमच्या काळात पाहिजे होतात. आम्ही रात्राभर दिवे लावून अभ्यास केलेला आहे. अजिबात मोबाईल हात लावायचा नाही पुन्हा.
होय अरे, हे जे जुने लोक स्टोऱ्या सांगत आहेत ते खरं असते ना कर? कुणी म्हणतंय दिव्याच्या उजेडात अभ्यास केला, कुणी म्हणतंय चिमणीच्या उजेडात अभ्यास केला, कुणी म्हणते रस्त्यावरच्या लाईटच्या खाली अभ्यास केला. आता फक्त एवढं ऐकायचं राहिलंय, वरून काजवे जात होते आणि आम्ही खाली बसून अभ्यास करीत होतो. <laughs>
वा पोरांनो वा, मस्त मस्करी करतात मोठ्या माणसाची. हा, त्यांनी आयुष्यात जितकं स्ट्रगल केले का त्याच्यामधलं इंचभर जरी स्ट्रगल तुमच्या नशिबात आलं ना तर अभ्यास सोडून पळून जाता ना तुम्ही.
सॉरी मामा.
काय सॉरी? अरे तुझ्या जे मम्मीने सांगितलंय का तो तर काही स्ट्रगल नाही. माझा स्ट्रगल ऐकला ना तुमच्या डोळ्यातून पाणी येईन.
काय स्ट्रगल केलास रे तू, सांग ना मला.
अरे पोरांनो तुम्हाला सांगतो, मला अभ्यासाची लय आवड होती, पण त्यावेळेस आमच्या गावात लाईटीचा नामोनिशान पण नव्हता. अरे माझे आजोबा बिडी प्यायचे, तर त्या बिडीच्या उजेडात मी अभ्यास करायचो.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
मामा, तू एवढं स्ट्रगल केलंस तर तू रिक्षा का म्हणून चालवतोस? तुला नोकरी का म्हणून नाही लागली?
कशी नोकरी लागन पोरा हो? ऐन दहावीच्या परीक्षेच्या वेळेस आजोबा गचकले, मग बिडी वडायच कुणी राहिलं नाही. मग ना बिडीचा उजीड ना अभ्यास.